खासदार संजय राऊत यांनी भाजपवर गंभीर आरोप केले. संतोष देशमुख हत्या प्रकरणात भाजपचा हात आहे का असा सवाल राऊतांनी केला. जरांगेंच्या आंदोलनाची धार कमी करण्याकरता सुरेश धस यांना पुढे केलंय. धसांनी आंदोलन उभं करून देशमुख कुटुंबाच्या अश्रूंचा बाजार केला असंही राऊत म्हणतायत. दरम्यान संजय राऊत यांनी केलेल्या आरोपांवर भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे यांनी उत्तर दिलं.
मनोज जरांगे पाटील यांचं जे नेतृत्व उभं राहिलं मराठा समाजामध्ये आणि त्यांनी जे आंदोलनाला सुरुवात केली होती पुन्हा एकदा निवडणुकीनंतर, त्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी भारतीय जनता पक्षानं सुरेश धस हा मोहरा मराठा समाजाचा पुढे आणला आणि त्यासाठी त्यांना संतोष देशमुख खुनाचा त्यांनी वापर केला. मग या खून प्रकरणात भाजपचा हात आहे का लोकांचे लक्ष विचलित करण्यासाठी?
उलट आम्ही सर्व लोक संतोष देशमुखाच्या आरोपीच्या आरोपीला अंतिम शिक्षा व्हावी, फाशीपर्यंत जावं याकरता देवेंद्र फडणवीस सरकारने ज्या पद्धतीने चौकशा सुरू केलेल्या आहे, ज्या पद्धतीच्या चौकशा सुरू आहे आणि ज्या पद्धतीचं त्या ठिकाणी काम चालू आहे, मला वाटतं की हे भडकवण्याचं काम कोणी करू नये. सर्वांचं एकच उद्दिष्ट असलं पाहिजे की संतोष देशमुखाचा जी हत्या आहे ती या महाराष्ट्राकरता अत्यंत ती गंभीर घटना आहे. त्या घटनेकडे सर्वांनी विना राजकारण बघितलं पाहिजे. या घटनेचं राजकारण होऊ नये.
संजय राऊतांनी सामनातील रोखठोकमधून काँग्रेसवर जोरदार तोफ डागली. दिल्ली विधानसभा निवडणुकीचं विश्लेषण करताना काँग्रेसनं काय केलं असा सवाल संजय राऊतांनी उपस्थित केला होता. तसंच केजरीवाल यांनी पंतप्रधान होण्याची महत्वाकांक्षा बाळगली होती असा हल्लाबोलही राऊतांनी केला. त्यावरच आता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी राऊतांच्या वक्तव्याचा समाचार घेतला. ते सोयीनुसार विधान करतात आणि जर ते निवडून आले असते तर माझ्या एकट्यामुळे निवडून आलो अशा वल्गना त्यांनी केल्या असत्या असा टोला सपकाळ यांनी राऊतांना लगावलाय. तसंच यावेळी त्यांनी केजरीवालांनाही सल्ला दिला. केजरीवालांनी एकदा ठरवून घ्यावं की कोणत्या बाजूने उभं राहायचंय असा सल्लाही त्यांनी दिला.
सोयीनुसार विधान करणे, निवडून आले असते तर माझ्या एकट्यामुळे निवडून आलो अशा वल्गनाही त्यांनी केल्या असत्या. केजरीवालजींनी एकदा ठरवून घ्यावं की कोणत्या बाजूने उभं राहावं. कधी त्यांना स्वतः पंतप्रधान व्हावंसं वाटतं तर कधी काँग्रेस संपवावीशी वाटते. त्यांच्या पंजाबमध्ये काँग्रेसच्या अनुषंगाने एक भूमिका असते, गुजरातमध्ये एक असते, गोव्यात तिसरी असते. आणि अशा सगळ्या एकंदरीत परिस्थितीमध्ये केजरीवालांनी पहिले ठरवून घ्यावं की नेमकं काय करायचं आहे.